नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सातारकर किचन. तर आज खूप चांगला दिवस आहे आणि तो म्हणजे आजचा दिवस आहे दर्श अमावस्या आणि शनिवारसुद्धा आहे. तर या अमावस्याला शनी अमावस्यासुद्धा म्हटलं जातं. तर आपल्या घरात वास्तुदोष येऊ नये, वाईट शक्ती येऊ नये, कोणाची वाईट नजर लागू नये, घरात आरोग्य, सुख, शांती टिकून राहावी यासाठी मी केले हे काही उपाय. तर चला पाहूया काय आहेत ते उपाय. तर अमावस्याच्या दिवशी फरशी पुसायच्या पाण्यामध्ये 3 चिमूट हळद टाकायची आहे आणि या पाण्याने सर्व घरातील फरशा पुसून घ्यायच्या आहेत. असे केल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि हळद ही पवित्र मानली जाते आणि आपले घर पवित्र शुद्ध होते. त्यानंतर सकाळीच देवपूजा करून घेतली. सकाळी सकाळी देवपूजा केली की दिवसाची सुरुवातसुद्धा अगदी छान होते आणि घरातील वातावरणसुद्धा पवित्र होऊन जाते आणि देव्हाऱ्याकडे बघितलं की मनसुद्धा प्रसन्न होते. आणि त्यानंतर उंबरठ्यावरसुद्धा हळदीचे लेपन केले, मस्त अशी रांगोळी काढून घेतली आणि उंबऱ्याचे सुद्धा पूजन करून घेतले. अमावस्या दिवशी हळदीचे लेपन अवश्य करावे आणि उंबऱ्याचे धूप दीप दाखवून पूजन करावे.
त्यानंतर आजच्या दिवशी सायंकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर कवाळं पूजन करून घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बांधलेले खूप चांगले असते. म्हणून इथे मी कवाळं घेतलं आहे आणि कवाळं देठासहित घ्यायचं आहे आणि कवाळं परिपक्व झालेलं घ्यायचं आहे. कवाळं छोटं आणि कवळं घ्यायचं नाही. जर तुम्ही कवाळं छोटं आणि कवळं घेतलं तर ते लगेच खराब होतं आणि आपल्या मनात शंका तयार होते की कवाळं एवढ्या लगेच खराब कसं झालं, तर असं काही नसतं. जर तुम्ही परिपक्व कवाळं घेतलं तर ते भरपूर दिवस टिकतं. आणि आजच्या दिवशी या अमावस्या दिवशी म्हणजेच शनी अमावस्यासुद्धा आहे आणि दर्श अमावस्यासुद्धा आहे. हे दोन्ही योग आजच्या अमावस्याला जुळून आले आहेत. आणि आजच्या अमावस्या दिवशी तुम्ही जर कवाळे पूजन करून मुख्य दरवाजाच्या चौकटीवर बांधले तर तुमच्या घरात कधीच भूत बाधा, वास्तुदोष, वाईट शक्ती, कोणाची नजर आणि आरोग्य, सुख शांतीसुद्धा टिकून राहते.
जर आपण बाजारातून कोहाळं आणलं आणि नुसतं कापडामध्ये बांधून चौकटीच्या वर बांधलं तर त्याचा काहीच प्रभाव होत नाही. तर आपण जर कोहाळे बांधले तर त्याचा घरामध्ये चांगला प्रभाव व्हावा म्हणून त्याची खास पद्धतीने पूजा करायची आहे आणि ती पूजा कशी करायची आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि कवाळ घेताना नेहमी असं पांढरं झालेलं कवाळ घ्यावं, परिपक्व झालेलं घ्यावं. कवाळं घेताना बघून घ्यावं कुठं कवाळ्याला होल नाही ना किंवा कुठं फुटलं नाही ना, कारण बाजारामध्ये घेताना ठेवताना कवाळ्याला चीर पडलेली असते. तर बघा, इथे माझं हे घरचंच कवाळं आहे आणि एकदम छान कवाळं आहे आणि पूर्ण परिपक्व झालेलं कवाळं आहे. तर आता हे कवाळं कसं पूजायचं आहे, तर आपल्या देवघरासमोर पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे आणि त्यावर लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे आहे किंवा पीस अंथरायचा आहे. आपलं कवाळं ज्या साईजचं आहे ते बांधता यावं असं मोठं वस्त्र घ्यायचं आहे किंवा पीस घ्यायचं आहे. आणि आता हे कवाळं आपल्याला असं भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे कवाळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि हा उपाय सूर्यास्तानंतर तिन्ही सांजेला करायचा आहे आणि अमावस्या दिवशीच करायचा आहे. तर बघा, हे या पद्धतीने असे कवाळे पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर हे कवाळे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे, कोरडे करायचे आहे.
असे केले म्हणजे कवाळे शुद्ध होते. त्यानंतर आता हे कवाळे असे उभे करून ठेवायचे आहे. त्यानंतर बघा इथे मी अष्टगंध घेतला आहे, कुंकू घेतला आहे आणि अक्षदा घेतल्या आहेत. आता प्रथम अष्टगंधाने ओम काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर अष्टगंध नसेल तर तुम्ही कुंकवाने सुद्धा ओम काढू शकता. त्यानंतर आता बरोबर ओमच्या दुसऱ्या बाजूला आपल्याला कुंकवाने स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. कुंकू थोडंसं ओलं केलं तरी चालेल. आजच्या दिवशी जर आपण असे पूजन करून कोहाळे आपल्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या वर जर बांधले तर खूप मोठा प्रभाव या कोहळ्याचा होतो. आपल्या घरात काही संकट किंवा विघ्न येणार असेल तर ते या कोहाळ्यावर जाते, कोहाळे ते स्वतःवर खेचून घेते. तर बघा या पद्धतीने ओम आणि स्वस्तिक काढून झाले आहे. त्यानंतर आता आपल्या घरात तर काजळ असतेच. आता हे जे आपण ओम आणि स्वस्तिक काढले आहे याच्या मधोमध खालपासून ते वरपर्यंत एक काळी लाईन ओढून घ्यायची आहे. ही लाईन दोन्हींच्या मधोमध ओढायची आहे आणि एकाच बाजूला लाईन ओढायची आहे. मेन दरवाजाच्या चौकटीच्या बरोबर वरच्या बाजूला मधोमध हे कव्हाळं बांधायचं आहे. म्हणजे बाहेरची लोकं जेव्हा आपल्या घरामध्ये येतात तर ती येताना या कवाळ्याखालून आली पाहिजेत. अशा पद्धतीने हे कव्हाळं चौकटीवर बांधायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने कोहाळ्याला लाईनसुद्धा ओढून झाली आहे आणि त्यानंतर आता या कोहाळ्याचं पूजन करायचं आहे. प्रथम हळदी कुंकू व्हायचे आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. तुमच्याकडे जर फूल असेल तर फूल व्हा. त्यानंतर धूप ओवाळायचे आहे.
त्यानंतर दीप ओवाळायचे आहे आणि या कोहळ्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या देवघरासमोरच हे कोहळं पूजन करायचं आहे आणि देवघरासमोरच ठेवायचं आहे. तर बघा, इथे मी देवघरासमोरच हे कोहळ्याचं पूजन केलं आहे. त्यानंतर या कोहळ्याला नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे, माझ्या घरावर काही संकट, भूत, बाधा, दृष्ट होणार असेल तर ती नष्ट होऊ दे, माझ्या घरातल्यांचे आरोग्य चांगले राहू देत. आणि त्यानंतर हे कोहाळं या पद्धतीने बांधायचं आहे. अशा पद्धतीने हे कोहाळं बांधून घ्यायचं आहे. आणि आता हे कोहाळं आपल्या मेन दरवाजाच्या चौकटीवर मधोमध बांधायचं आहे. तर बघा ताईंनो, चौकटीच्या वर सुद्धा मला कोहाळं बांधायला जागा आहे, पण कवाळं मोठं असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांच्या डोक्याला कवाळं थडकेल म्हणून मी कवाळं कुठं बांधलं आहे. तर हा आहे आमचा पोर्च. आणि पोर्चच्या बाहेरच पत्र्याचं शेड आहे गाड्या लावण्यासाठी आणि झुल्याच्या व गाडीच्या मधून यायला जायला रस्ता आहे. आणि बरोबर मधोमध हे कोहाळं असं इथं बांधलं आहे. कोहाळं मोठं असल्यामुळे मी मेन दरवाजाच्या चौकटीवर बांधू शकले नाही. या पद्धतीने मी कोहाळं बांधलं आहे आणि तिन्ही सांज झाली आहे, लाईटी लागल्या आहेत, कारण या दिवसात अंधार लवकर पडतो. तर आता मी तुळशीला दिवा लावून घेते. तर ताईंनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.